वाहन चालवताना वाहतूक नियमांचं पालन करा आणि अपघात टाळा, असं आवाहन एस टीचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे यांनी केलं. एस टी सांगली विभागाकडून आजपासून रस्ते सुरक्षा महिना उपक्रमाची सुरुवात सांगली आगारातून करण्यात आली. यानिमित्त आयोजित प्रबोधन कार्यक्रमात भोकरे बोलत होते. कार्यक्रमास उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून चालक वाहकांना रस्ते सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. प्रारंभी रस्ते सुरक्षा महिना अभियानाचं दीपप्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना विभाग नियंत्रक भोकरे म्हणाले की एस टी सांगली विभागात मागील वर्षी एकशे सत्त्याऐंशी अपघात झाले, तर या अपघातात यावर्षी घट होते. एकशे सत्तावन्न अपघातांची नोंद झाली. अपघाताची संख्या जरी घटली असली तरी अपघात होऊच नयेत यासाठी एस टीच्या चालकांनी लक्ष दिलं पाहिजे. एस टी चालवताना रस्ते सुरक्षेच्या नियमांचं पालन केल्यास अपघात टाळता येतील. त्यामुळे एस टीच्या चालकांनी रस्ते सुरक्षेचे नियम पाळत आपले वाहन चालवावं, असं आवाहनही सुनील भोकरे यांनी केलं. या कार्यक्रमास विभागीय वाहतूक अधिकारी विजय मोरे, विभागीय वाहतूक अधीक्षक पाटील, कामगार अधिकारी प्रवीण पाटील, आगार व्यवस्थापक राजेंद्र घुगरे, एस टी स्वच्छता समितीचे विभागीय सदस्य दीपक चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मोटार वाहन निरीक्षक कोमल सलगर यांनी रस्त्यावरून वाहन चालविताना दुचाकी धारकांनी हेल्मेट, चारचाकी धारकांनी सीटबेल्ट वापरणं हे आपल्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत मारळकर यांनी रस्ते सुरक्षा अभियान म्हणून फक्त न पाहता यातील मार्गदर्शक नियमांचं पालन करावं, असं आवाहन केलं. सूत्रसंचालन एस टी कर्मचारी मनीषा माने यांनी केलं. A one update news, Sangli.
त्यामुळे पेशन्स, गाडी चालवताना पेशन्स फार महत्वाचे आहे. समोरचा जात नाही ना, थोडा वेळ द्या त्याला, थोडा वेळ द्या, तुम्ही ओव्हरटेक करू नका चुकीच्या पद्धतीने. अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत. तुम्ही वाहन चालवताना एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणतात. मला एक सांगा, तुम्ही एका ठिकाणी गाडी पार्क करून गाडीत बसलाय आणि समोरचा वाहनधारक जोरात आला, त्याने काय समजा ड्रिंक केलं आणि तो आला आणि तुम्हाला धडकला, तुमची काय चूक आहे का बाबा? पण तुम्ही गाडी एका ठिकाणी लावून बसलाय तर सुरक्षित ठिकाणी लावली, मग कसं करायचं सांगा? तर एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणून प्रकार आहे. मी माझा चाळीसच्या स्पीडनं, म्हणजे स्पीड लिमिटमध्ये व्यवस्थित लेनमधनं व्यवस्थित चाललेलो आहे बाबा, हाय स्पीड पण नाही, मी मधल्या लेननं चाललेलो. पण समजा हाय स्पीड वाला तुम्हाला इंडिकेटर इंडिकेटर न देता तो तुमच्या लेनमध्ये आला, तर डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगला ना सबकॉन्शियस माइंड चालू ठेवायचं. सबकॉन्शियस माइंड, तुमचं लक्ष ड्रायव्हिंगवर असलं पाहिजे. जर तुम्ही गाडीतल्या लोकांसोबत गप्पा मारत असाल आणि हाय स्पीड मधला माणूस इंडिकेटर न देता तुमच्या लेनमध्ये आला तर तुम्ही ब्रेक मारू शकत नाही. पण तेच तुम्ही जर गप्पा मारत नसाल तर मात्र तुम्ही ब्रेक मारू शकता. मग केवढासा फरक आहे त्याच्यात गप्पा मारण्याचा आणि न मारण्याचा. तर आपली काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. रस्ता सुरक्षेचे खूप नियम आहेत, पण नियम पाठ केले पाहिजेत असं नाहीये, नियम माहीत असले पाहिजेत असं नाही. एक सबकॉन्शियस माइंड की बाबा मी काय केल्यावर मी सेफ राहील, मी काय केल्यावर पुढचा व्यक्ती सेफ राहील, इतका फक्त विचार ड्रायव्हिंग करताना करायचा आहे. मला कसल्याही परिस्थितीत घरी पोहोचायचं आहे हा विचार न करता मला सुरक्षित घरी पोहोचायचं आहे हा विचार करा आणि त्याप्रमाणे वाहन चालवा. धन्यवाद.